या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव सावा या ठिकाणी बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झालाय. या प्रसंगी पंडित नेहरू विद्यालयाचे शिक्षक बाळकृष्ण आबाजी निलख यांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कारकिर्दीबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार गावच्या आदर्श निवड समितीतर्फे देऊन गौरवण्यात आले. ते पंडित नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निमगाव सावा या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या नोकरीची सुरुवात दिनांक 7 ऑक्टोबर 2002 पासून झाली आहे. 22 वर्षांच्या या नोकरीच्या कारकिर्दीत मराठी विषयाचं अध्यापन करत असताना 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मराठी बरोबरच शारीरिक शिक्षण हा विषय शिकवण्याचं काम ते करत आहेत. त्यांच्या हाताखाली शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थ्यांनी तालुका, जिल्हा, राज्य व देश पातळीवर विविध क्रीडा प्रकारात नैपुण्य मिळवलं आहे. अत्यंत हुशार व विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते ओळखले जातात. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच सहशालेय उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमी हिरिरीने पुढाकार असतो. अध्यापन व मार्गदर्शन करून मुलांवर चांगले संस्कार करून सामाजिक कार्यात सहभाग घेतला आहे. त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांना नेहमीच प्रेरणादायी राहील. या प्रसंगी निलख सरांचे गावातील उपस्थित मान्यवरांनी व आदर्श शिक्षक चंद्रकांत जावळे, सुनील गहिने, श्रीरंग गाडगे, पत्रकार निलेश गाडगे, संतोष गाडगे व समस्त ग्रामस्थ यांनी कौतुक केले. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj 24 Taas, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.